संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त Uddhav ठाकरेंनी हल्ला चढवल्यानंतर शिंदेंनी कशा प्रकारे निशाणा साधला तेही पाहूया.
शंभर वर्ष झाल्यानंतर मोहन भागवतांना मी सांगतोय की भागवत साहेब, हे तुमचे चेले चपाटे आहोत. शंभर वर्ष झाल्यानंतर तुम्हाला समाधान आहे का की ज्या वर-, ज्या कामासाठी शंभर वर्ष संघाने मेहनत केली आणि त्या मेहनतीला आज लागलेली ही विषारी फळं, ही फळं बघितल्यानंतर तुमचं समाधान होतंय का? तुम्हाला आनंद मिळतोय का की याचसाठी केला होता अट्टाहास, ही विषारी सगळी फळं त्या झाडाला लागलेत.
जे आर एस एसचे लोक आहेत, जेव्हा संकट आपत्ती येते तेव्हा मदतीला धावून जातात, संकटामध्ये धावून जातात, मदत करतात, जीव वाचवतात. शंभर वर्ष त्यांना झाले. एक समर्पित भावनेने त्यांनी देशाची सेवा केली. राष्ट्रभक्त देशभक्त Rss वर देखील टीका करण्याचं काम तुम्ही करता. तुम्ही कसले हिंदुत्ववादी?
तर शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरूनही Thackeray शिंदेंमध्ये आरोप प्रत्यारोप झाले.
आज Maharashtra सरकारला मी इशारा देतोय की शेतकऱ्याची कर्जमुक्ती लवकर करा, शेतकऱ्याला पन्नास हजार रुपये हेक्टरी लवकर जाहीर करा, नाहीतर Marathwada मध्ये आम्ही रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही. राज्यभर आम्ही आंदोलन करू, Marathwada मध्ये आम्ही सुद्धा लवकरात लवकर एक जर यांनी जाहीर नाही केलं तर मोठा मोर्चा आपण खैरे साहेब अंबादास मोर्चा लावायचा. कसे देत नाही, शेतकऱ्याचा हक्क आहे आणि आंदोलन झालं पाहिजे.
कुठेही गेले माझ्या हात खाली आहे, रिकामे आहे, माझ्या हातात काय नाही, आता काय नाही, आता काय नाही. कधी होतं? जेव्हा होतं तेव्हा पण नाही दिले, आता पण नाही दिला, उद्या पण देणार नाही. द्यायला दानत लागते, दानत. या Eknath शिंदेचे हात दोन्ही देणारे देणारे. ही लेना बँक नाही, देणारे बँक, देना बँक आहे.